वा वा.
हेलो हेलो, बेस का बेस निकाल दो, बेस बेस निकाल दो मेरे लिए, बेस निकाल दो, बंद दो. हॅलो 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 हॅलो, हे का झालं? Hello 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 hello. आहा हा ला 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 हो हो रे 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 रे.
अरे वाह, क्या बात है.
क्या बात है, शाबास. बाईचं म्हणणं आहे,
काय?
मी म्हटलं तो तहसीलदार पैसे घेत होता, घुसखोर होता आणि त्या व्यक्तीला त्याचे कारनामे माहीत होते, म्हणून त्यानं पाचशेची नोट ठेवली.
हो ना. हो. हा.
तो कावळा आला आणि तो घास खाल्ला.
खाऊन गेला.
तर बाई काय म्हणते,
काय म्हणते?
त्या कावळ्याले पैसे समजत होत- सम- समजते का म्हणते. बाई कुठं गेली? काऊन तिकडली बाल्कनीची तिकीट बुक केली बुक केली का? हाँ भैया, ये बाल्कनी की टिकट आपने दी क्या उनको? अच्छा, वो आपने दी क्या?
हा, हो सकता है, कोई बात नहीं. मला सांग, त्या कावड्याले पाचशेची नोट नाही समजली, मग मला सांग आता हेच हेच तर माझ्या माझ्या आहे, माझी शायरी समज पाहिजे तू काय आहे हे समजतो आता, हे समजायची गरज आहे.
हा,
मग त्या कावड्याला कसं समजते का हा घास माझ्या आहे बा म्हणून?
असं.
हेच आहे, हेच आहे शायरीची गरज. आता लक्षात घे मी काय बोलत आहो म्हणून.
अगदी बरोबर.
त्याला कसं समजते हा माझा घास आहे बा म्हणून?
मग
खरंच कावळा येईन का, तो खाईन का?
नाही.
पण हा प्रश्न तर्कशक्तीचा होता, समजलं का? आणि बाई तू बोलता बोलता बोलली होती, पाहू शकते पण ऐकू शकत नाही.
काय? हो.
पण तू डोळे नाही म्हटलं होतं ना, आता तू पलटी मारते का डोळ्याला पाहू शकते. ये मैंने नहीं सुना, ये मैंने सुना नहीं. आणि मी इथं बसलो होतो, इथं बसलो होतो, शंभर टक्के मी बसलो होतो. आणि तुम्हाला साक्षी आहे, तुम्हाला तरी ऐकत होती. हिनं म्हटलं, मला तुम्ही सांगा, हिनं डोळ्यानं म्हटलं होतं का? वाय पाहू शकते पण ऐकू शकत नाही. या करेक्ट आहे मॅडम साहेबा, ऐसा नाही होता जी.
कैसा?
हा आपली तर आपली म्हणतात, लोकांची दीड पाहिली, दीड पाहिली नाही,
नाही.
दीड पोते आहे, दीड पोते, दीड पाहिली नाही, दीड पोते आहे, दीड पोते. आणि तुझ्यासाठी काही कमी नाही आहे, काळजी नको करू. जोपर्यंत तू राहशील तोपर्यंत सुरक्षा आहे त्या पाठीशी, लोड घे, लोड लेणे का काम नाही.
नाही.
पण तरी बाईचं म्हणणं आहे, पान बा कशी छाप ठेवते बाई,
काय? कशी?
तेरी कितनी है हस्ती,
हा.
हमारी कोई हस्ती नाप सके, हम पे ये नौबत नहीं.
नहीं.
हा हा, हा,
क्या बात है.
हमारी कोई हस्ती नाप सके, हम पे ये नौबत नहीं.
नहीं.
आप हमारी हस्ती नाप सके वैसी आप में बात नहीं.
नहीं.
और फिर भी कहती होंगी कि मुझे से छक्के छुड़ा देंगे.
बापरे.
मैडम साहिबा उतनी आपकी औकात.
ओके my औकात नाही.
औकात म्हणजे कॅपॅसिटी, औकात म्हणजे कॅपॅसिटी.
असं बाई.
हा मी म्हणते, मी म्हणलं मी मारीन चौकात, तू मारशील चौकात, मी मारीन म्हटलं छक्का.
काय? छक्का.
तर बॅट म्हणते सागवानची होय का केळीची होय म्हणते.
बापरे.
केळीची बॅट कुठं भेटते?
अजी जाऊ द्या. अजी सुरमाबाईले माहित असन.
नाही नाही, केळीची बॅट कुठं भेटते भाऊ मला सांगा भैया. आपने देखी काय भाऊ केळीच्या खांबाची बॅट कुठं पाहिली का जी?
कोणीच नाही.
बहीण कधी कधी तर मला पागल करायला लागली असं वाटते मला. हा? केळीची बॅट नाही तरी म्हणते याची बॅट उठत नाही म्हणते.
असं बापरे.
आ, शंभर म्हणजे याची बॅट म्हणते माया बॉलने हे ना करू शकत म्हणते, पहिले त्याची बॅट हे होऊन जाते म्हणते. शंभर सेंचुरीचा रेकॉर्ड त्या सचिनने तोडला.
तोडला.
लक्ष असू दे बाई, तुझ्या शेराचं प्रत्युत्तर देतो. बॅट सूरज शहरची बॅट नाही उठणार. बाप रे बाप ना डोम्या साहेब. हा? शंभर सेंचुरीचा रेकॉर्ड त्या सचिनने तोडला. बुमराने वर्ल्ड कप वर्ल्ड कप मध्ये हेनरे क्लासेनचा स्टंप मोडला आणि शाहीर सूरजनं आपल्या बॅटनं एका शॉट मध्ये या सुरमाबाईचा बॉल फोडला.
मोडला. आ काय केलं? अगे डायरेक्ट फोडला.
हा कसा उठला?
कसा?
क्या बात है.
पहिले असाच होता मी, फेकन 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 फेकला तर मग
आणि आता
अरे
छक्का,
हेलिकॉप्टर उठा दिया.
Helicopter shot.
आणि म्हणून तो एकनाथ माळी म्हणते का नाही, यो यो धोनी आमचा धोनी हा, अरे
काय म्हणते?
क्या बात है.
कसा मागून बॉल धरतोय.
वा वा.
यो यो धोनी आमचा धोनी हा, कसा मागून बॉल धरतोय. धोनी आमचा धोनी रे, कसा मागून बॉल, धोनी आमचा धोनी हा, कसा मागून बॉल. पुन्हा बाईचं म्हणणं आहे, भैया इको कम करो, भैया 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 मेरे इको कम करो भैया, ये मेरे को नहीं जमता, मेरे को शार्प होना. आपलं क्राफ्टचं काम आहे, क्लिअर करा, क्लिअर. हॅलो हॅलो, आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ, थोड़ा आवाज बढ़ाओ थोड़ा. हाँ बढ़िया, हल्का इको द्या, हल्का एकदम हल्का. हॅलो हॅलो, हाँ ऐसा रखो, बढ़िया, बस क्लिअर ठेवा. पुन्हा बाई म्हणते
काय?
काय
कोठुरीच्या किल्ल्या सद्गुरूच्या पाशी आहे म्हणते, तुझ्या पाशी किल्ली आली कुठून म्हणते.
असं? अगे माय.
मी तुले म्हणतो की ती अकलची म्हणजे अकलचा तुझ्या ताला आहे आणि अनुभवाची माझी चाबी आहे, तरी तू म्हणते किल्ली त्या पाशी आली कुठून?
हा असं.
तर मी का मी का असा आलो का इथं?
बाप रे.
मी काही ना आणलं.
हो ना.
बोलायच्या आधी थोडस भान ठेव, ऐकायच्या वेळेस तू माझ्याकडे कान ठेव,
ठेव.
वा वा.
प्रबोधना करता लोकांचा मान ठेव, नसन जमा त्यानं तू आपली अक्कल का ठेव.
असं. अक्कल कहा असं काय?
म्हणजे विचाराचं मंथन कर. ये आलते भलते वो भी मेरे को अनाप शनाप नहीं बकेंगे और मैं भी नहीं बकूंगा उसको.
क्या बात है.
जैसे वो चलेंगी गाड़ी पे वो बैठी है आगे, मेरे को पीछे चलना है.
बरोबर.
ज्या ज्या घेरात जाल त्या घेरात तुमच्या मागे याची कॅपॅसिटी ठेवी.
अरे वा.
एवढंच होईल, एवढ्यानं एवढुशान मागं राहील किंवा एवढुशान राहील, पण पायावर पाय देवल्याशिवाय ठेवल्याशिवाय राहणार नाही.
होय ना. अरे वा.
ठेवा.
मॅडम साहेबा ते जनता नाही करेंगे सोडा.
हा
ऐसे कई ट्रॉफी आई और ऐसे कई ट्रॉफी हमारे लाइफ में चलेगी, उनकी भी लाइफ में और हमारे लाइफ में भी आई, लेकिन दम हम दोनों नहीं छोड़ेंगे इस स्टेज पे.
वा, क्या बात है. हम्म.
हाँ, पुन्हा बाईचं म्हणणं आहे, नीले निशान की शेरनी हूं,
काय? बाप रे, क्या बात है.
ये मत समझ तू गुंगा बहेरा, अंधा है, शाहिरी करता शान से, शाहिरी मेरा धंधा है.
हाँ.
धंधा है.
शेरनी ये मत समझ तू गुंगा बहरा अंधा है. गौरतलब हो जाओ घाटोली जी शेर के ऊपर. ये मत समझ तू गुंगा बहरा अंधा है, शाहिरी करता शान से, शाहिरी मेरा धंधा है.
हाँ. धंधा है.
तू अगर होंगी नीले निशान की शेरनी तो ये कलंगी का टाइगर अभी जिंदा है.
शेरनी. क्या बात है टाइगर.
आता म्हणशील तुले तर मिसी बी नाही आहे का धंगाना, तू तर पोट्टाच आहे का आणि तू कोठून शेर झाला का, तर तुले कोणते नको वापले शेरनी झाली तर तू,
काय? ओके, असं.
हो ना, अगदी बरोबर.
असाही प्रश्न येऊ शकते.
हो.
हा, ऐसी भी बात आ सकती है.
हा.
हा, अशी लोक यायला पाहिजे. प्रत्येक प्रश्नाचं प्रत्युत्तर देईन, काळजी करायचं काम नाही आहे. हा, शायर में म्हणते दम नहीं म्हणते, मेरे में दम नहीं तू देखेंगी कैसी, मुझे आजमाए बिगर तू सीखेंगी कैसी.
कैसे? कैसे?
बोलना मत, अरे कुछ करके दिखाना, और ये चिल्लर बातें थोड़ा दूसरों को सिखाना.
क्या?
सिखाओ सिखाओ, क्या बात है.
मॅडम साहेबा, मी बोलतो एक, मी ना तरी आपल्या प्रश्नाचं उत्तर स्वतः दिलं, दिलं का नाही दिलं जी?
हा. नाही ना.
दिलं दिलं दिलं.
एक प्रश्नाचं उत्तर मी स्वतः सोडवलं ना, म्हणजे सुरत झाकझुक करून ना घरी घेऊन पडून का जी?
हो. नाही.
नाही नाही, पुरं पुस्तक कबाड. बुद्धीला थोडासा नेट लाव, विचारधारेला थोडासा शेक लाव.
मेटला. शेकला.
ज्यानं ह्या गोष्टी केल्या तो जण जिंकला
असं.
जिंकला.
आणि उत्तर देण्याचा ठेका का मी एकट्याने घेतला.
नाही.
तमाशा ही लोककला आहे, तिले त्याच पद्धतीनं वागव.
बरोबर.
आणि माझ्या बिल्डिंग मध्ये शेरण्याआधी तो आपल्या झोपडीमध्ये भागव.
भागव भागव.
जे माझं आहे ते माझं आहे. आणि म्हणून बाईचं गाणं आहे, अरे बजाओ क्या है.
काय?
ओ, अरे तू है शायर कलंगी का तो मैं भी कम नहीं रे, अरे तू कुछ मेरा बिगाड़ सके तुझ में दम नहीं रे, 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 दम नहीं रे, तुझ में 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 दम। हेलो हेलो भैया, क्या कर दिया इसको यार, तुम यार क्या बजा रहे यार, समझ नहीं आ रहा मैं क्या गा रहा, क्या बेस बढ़ा क्या आपने, ठीक है, क्यों ऐसा हो रहा है यार, क्लियर करो ना साउंड थोड़ा. आणि म्हणून तू है शायर कलंगी का तो मैं भी कर कम नहीं रे, और तू कुछ मेरा बिगाड़ सके तुझ में दम नहीं.
नाही.
तर जरा लक्ष सुद्धा काय म्हणणं आहे,
काय?
हो हो. अरे बिगडवाले जर का बसलो, अरे बिगडवाले जर का बसलो आणि ते पलटी होईन पांदा.
हा.
अरे बिगडवाले जर का बसलो, अरे ते पलटी होईन पांदा.
पांडा. हा.
अन दणका मारून सीधा करीन कलंगीची खानदान, कलंगीची खानदान, कलंगीची खानदान, कलंगीची खानदान, कलंगीची खानदान. हो बिगडवाले जर का बसलो पलटी होईन पांदान, बिगडवाले जर का बसलो पलटी होईन पांदान, दणका मारून सीधा करीन कलंगीची खानदान, कलंगीची खानदान, कलंगीची खानदान, कलंगीची खानदान, कलंगीची खानदान. हो, हो, ये सुरमा का राज है.
हा.
झुकती है मगर झुकाती है मगर झुकती नहीं साला.
असं.
हाँ, हमें कोई झुका सके?
हा.
गौरतलब हो जाओ मैडम, हम किसी के आगे नहीं झुकते, ऐसा हमारा मजबूत खम है.
नाही. हा.
तू हमें झुकाएंगी क्या, तेरे में दम है? तू अगर होंगी नीले निशान की पुष्पा, तो ये कलंगी का बाजीराव सिंघम है.
पुष्पा. क्या बात है.
नाक करते काय हॉटेल भाग्यश्री वाला कचकच यायला लागतंय.
हा.
हा, टीम टपाक डमडम आली. हा, वा रे वा. आणि म्हणून म्हणायचं आहे की नवऱ्याला बायकोचा लाल लटका पाहिजे, खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे, आणि या सुरमा सारख्या ज्ञानीवंत शायरीले फक्त सुरतचा झटका पाहिजे.
काय पाहिजे? पाहिजे. झटका पाहिजे.
झटका म्हणजे कशाचा?
कशाचा?
ज्ञानाचा मारीन.
हो का?
हा, ज्ञानाचा मारीन. अलत भलत तुला बोलणार नाही ना तर गोष्ट झगड्याची येईन बरं.
हा मारा.
हा, आणि म्हणून काय म्हणते गाणं जरा लक्षात असू द्या.
हा.
अरे असा महादेव मोठा जती, अरे त्याची अर्धांगी पार्वती. अरे असा महादेव मोठा जती, अरे त्याची अर्धांगी पार्वती. तेच येळ महाड्याची सती गवेणू डोंगरावर गाजती, तेच येळ महाड्याची सती गवेणू डोंगरावर गाजती.
हो, हो, हो. आणि म्हणून गाणं काय म्हणते सर, लक्ष असू द्या.
काय?
अरे सूरजचा प्रकाश पडतो बरा, अरे डाग चंद्राचा तो खरा.
हा. खरा.
अरे सूरजचा प्रकाश.